तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहे उकड न घेता कोथिंबीरची वडी. तर चला बघूया.
पप्पा पप्पा तुम्ही ती कोथिंबीर आणली त्याची तुम्ही करता तशी कोथिंबीरच्या वड्या करा ना.
कोथिंबीरच्या वड्या मी करतो तशा, नको कंटाळा आला आज,
करा ना पप्पा.
करा ना पप्पा.
कंटाळा आलाय.
करा की.
करा की.
चालते चला, ओके ठीक आहे, या चला. तर नमस्कार मित्रांनो, मित्रांनो स्वागत आहे. पोरींच्या फार्माशीवरून आपण बनवणार आहे कोथिंबीर वडी, हो का. आणि ती मेन म्हणजे कोथिंबीर वडी अशी बनवणार आहे आपण की उकड न घेता. इकडे या कॅमेरामॅन, इकडे या जरा दोन मिनटं. तर ती आपण उकड न घेता बनवणार आहे. त्याच्या आधी तुम्हाला सांगतो, म्हणजे रेसिपी सांगतो तुम्हाला कशी, त्याला काय काय साहित्य लागतं. सगळ्यात आधी आपल्याला लागते कोथिंबीर, हिंग आणि आलं, सॉरी लसूण आणि मिरचीचा ठेचा, आणि हे आपले पांढरे तीळ आहेत. दुसरं मसाले त्याला लागते मिरची पावडर आणि हळद आणि जिरं, आणि सगळ्यात महत्त्वाचं लागतं आपल्याला तेल. तर आपण सुरुवात करू आपल्या रे रेसिपीला. एकदम सोपी आणि झटपट आहे, खूप वेळ नाही लागत, एकदम कमी वेळेमध्ये होती ती, एकदम थोड्या थोड्या वेळेमध्ये होती. तर मित्रांनो आपण आता गॅस चालू करू. त्याच्यात मस्तपैकी एक दोन पळी तेल घेऊ. तेल मस्तपैकी गरम झालं, तेल गरम झाल्यानंतर सगळ्यात अगोदर टाकायचं आपलं मस्तपैकी जिरं. मस्तपैकी जिरं टाकलं. जिरं थोडंसं असं तडतडलं पाहिजे, म्हणजे फुललं पाहिजे. जिरं फुललं ना बघा मस्तपैकी जिरं फुललं आपलं. त्याच्यात आपण आता टाकू हिंग. गॅस थोडासा कमीच करायचा. त्याच्यात आपण टाकू लसूण आणि मिरचीचा ठेचा, मस्त तिखट आणि एकदम क्रिस्पी होती ती, एकदम मस्त. म्हणजे आणि सगळ्यात महत्त्वाची वस्तू सांगितली नाही, दाखवली नाही, दोन मिनटं दाखवतो तुम्हाला. आपल्याला एक वाटी बेसन आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ लागतं. तर आपलं हे मस्त की लसूण आणि हे म्हणजे तडका हे झाल्यानंतर ह्याच्यात टाकायची आपली कोथ कोथिंबीर. कोथिंबीर मस्तपैकी अशी परतून घ्यायची तेलामध्ये. मित्रांनो असली भारी वडी होती नाही, एकदम क्रिस्पी आणि झटपट, मेन म्हणजे जास्त टाईम नाही लागत. शक्यतो आपल्या बारीक गॅसवरती ही कोथिंबीर अशी परतून घ्यायची मस्तपैकी तेलामध्ये.
तर मित्रांनो एवढी वाटी आपण बेसन पीठ घेतलंय, त्याला अर्धी वाटी आपण अर्धी वाटीला थोडं कमी म्हटलं तरी चालेल, किंवा मग अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं तर तांदळाच्या पिठाने आहे ना एकदम क्रिस्पी होतात त्या, मस्त खुसखुशीत होतात. तर याच्यात टाकायचं मित्रांनो आपल्याला एक वाटी पाणी आणि हे मस्तपैकी बॅटर एक जीव करून घ्यायचं, हलवून घ्यायचं मस्तपैकी. आपली कोथिंबीर बघा अशी परतली आहे, अशी परतून घेतली मस्तपैकी. आणि आता त्याच्यामध्ये आहे ना बेसन आणि तांदळाचं पीठ एकजीव केलं, हे याच्यात टाकून घ्यायचं मस्तपैकी. टाकायची हळद. हळद कोथिंबीरमध्ये टाकली ना थोडंसं कोथिंबीरचाच रंग चेंज होतो. आणि लाल तिखट ते तुमच्या चवीनुसार, कारण आपण त्याच्यात मस्तपैकी पहिले हे पण टाकलेले आहे हिरवी मिरची, आपलं चवीपुरतं मीठ आणि घेतलं हे तीळ टाकायचे मस्तपैकी, पांढरे तीळ. शक्यतो गॅस बारीक ठेवूनच मस्तपैकी थोडंसं आता हे शिजून घ्यायचं, एक जीव होऊन द्यायचं मस्तपैकी. परात किंवा मोठं जे पात्र असेल तर तुमच्याकडं जर ढोकळा करतो आपण ते जरी असेल त्याच्यात त्याला तेल लावून घ्यायचं. तेल लावून घेतल्यावर त्याच्या खाली मस्तपैकी आहे ना आपले सफेद तीळ टाकायचे मस्तपैकी. सफेद तीळ टाकल्यावर हे जे आपलं मिश्रण आहे तयार केलेलं हे मस्तपैकी त्याच्यात काढून घ्यायचं असं एक नंबर मिश्रण आपलं काढून घ्यायचं
स्टार्ट.
मस्तपैकी. असं हे मिश्रण आहे ना ह्याच्यात पसरून घ्यायचं. तर मस्तपैकी असं हे मिश्रण आहे ना मित्रांनो हे करायचं, थोडंसं थंड होऊन द्यायचं आता हे मस्तपैकी. तर मित्रांनो हे मिश्रण असं आपलं थंड आलेलं आहे, एक दहा एक मिनटं थंड करून घ्यायचं आणि अशा मस्तपैकी त्याच्या आहे ना वड्या पाडून घ्यायच्या.
तर अशा पद्धतीने मित्रांनो या वड्या वेगळ्या करून घेतल्यात आणि आता ते आपण आहे ना तेलात फ्राय करून घेऊ. तुम्हाला तळायचे असेल तर तळू, पण शक्यतो जर मिश्रण चुकलं वगैरे तर तळल्यानंतर त्याचा भुगा होण्याची भीती वाटते, त्यापेक्षा आपलं मस्त की फ्राय करू पॅनमध्ये. मस्त की पॅन गरम, थोडंसं पॅन गरम होऊन देऊ आपण. टाकलं आहे आपलं तेल, तेल गरम झालं, पॅन गरम झालं की आपल्या या वड्या मस्त की त्याच्यात सोडून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता मित्रांनो, एक साईडनी मस्त फ्राय झाल्यात, क्रिस्पी झाल्यात. पलटी करून घ्यायच्या. तर मित्रांनो आपली उकड न घेता ही कोथिंबीरची वडी तयार आहे. कशी सांगितली करायची ते सांगितले तुम्हाला. नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. असं सगळ्यात महत्त्वाचं, जर कोथिंबीरची वडी आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, ही तुम्हाला विनंती आहे. धन्यवाद मित्रांनो. नक्की वडी करून बघा आणि कशी झाली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा.
पप्पा एक नंबर, एक नंबर.
कशा आल्यात? मस्त आहे ना? ही कशी आली?
मस्त आहे.
एक नंबर का नाही?
हा.
<laughs> ओके, धन्यवाद.